अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. दर्श अमावस्या, सोमवती अमावस्या, वर्षातील शेवटची अमावस्या. आपल्याला काही छोटे मोठे उपाय करायचे असतात. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही उपाय केले किंवा उपाय करायचे असतात, आपल्या घरामध्ये नजरदोष, करणीबाधा, आपल्या घरात नेहमी भांडणं होत असतील किंवा काही त्रास असेल तर ते अमावस्येच्या दिवशी जर केले तर आपल्या घरातून सगळ्या अडचणी दूर होऊन जात असतात. तर मी तुम्हाला असाच एक उपाय आज सांगणार आहे किंवा तुम्ही नक्की आवर्जून तुम्ही तुमच्या घरामध्ये हे उपाय आवर्जून करून बघा. तर आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमचं दुकान असेल, करणीबाधा, दुःख, अडचणी, संकट ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटत असेल की माझ्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप सगळ्यात जास्त आहे, तर ह्या अमावस्येला तुम्ही आवर्जून करा. आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्ही उभं राहायचं. नारळाचा जो शेंडा असतो तो आपल्या मुख्य दरवाजाच्या तोंड करून, म्हणजे आपल्या घराकडे मुख्य दरवाजाच्या आतमध्ये हे करून आपल्याला तो उतारा आपल्याला घरावरनं, म्हणजे नजरदोष असेल, करणीबाधा केलेली असेल, तुमच्या घरात नेहमी कटकट होत असेल किंवा काही त्रास असेल तर तुम्हाला घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या घराच्या बाहेर जाऊन आपल्याला तो नारळाचा शेंडा आपल्या मुख्य दरवाजाकडे करून आपल्याला 7 वेळेस उतारा करायचा आहे. पहिले मुख्य दरवाजाच्या आपल्या उंबऱ्यापासून सुरुवात करायची. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही नारळ 7 वेळा आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून आपल्याला तो उतारा करायचा आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जेही नजरदोष असेल, संकट असेल, दुःख असेल, तुमच्या घरामध्ये नेहमी भांडणं होत असेल, हा उपाय केल्याने तुमच्या सगळे दुःख किंवा सगळे संकट नक्कीच दूर होतील. तुम्ही प्रत्येक महिन्याच्या अमावस्येलाही करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात प्रभावी हा उपाय आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल तर तुम्ही लहान मुलावरती पण हा उपाय नक्कीच असाच करू शकता. तुम्ही देवाऱ्यासमोर बाळाला बसून नंतर 7 वेळेस त्याच्यावरती श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणजेच पायापासून डोक्यापर्यंत पूर्ण असं ओवाळून त्याच्यावरनं आपल्याला नजरदोष काढायची. नजरदोष असेल किंवा तो खूप किरकिर करत असेल, खूप त्रास देत असेल, रडरड करत असेल, अशा प्रत्येक याच्यासाठी. आणि तुम्ही घरासाठी करू शकतात, गाडीसाठी करू शकतात, नंतर तुम्हाला लहान मुलांवरती पण करू शकतो. हा खूप प्रभावी आणि उच्च कोटीचा हा एक उपाय आहे. तुम्ही आवर्जून करा आणि नक्कीच करून बघा, खूप छान अनुभव येतात आणि तुम्ही दर अमावस्येला तुम्ही करू शकतात. समजा तुम्हाला घरासाठी करायचा असेल, लहान बाळासाठी करायचा असेल, गाडीसाठी करायचा असेल, दुकानासाठी करायचा असेल किंवा तुमचा काही बिझनेस असेल त्याच्यासाठी तुम्ही करू शकतात. ह्या प्रत्येक याच्यासाठी आपल्याला वेगवेगळं नारळ घ्यायचं आहे. एकच नारळ प्रत्येक ठिकाणी आपण करू शकत नाही. आणि त्या नारळाचा जेव्हा तुम्ही उतारा झाला तर तुम्ही कचऱ्याच्या डब्यातही टाकू शकतात किंवा ज्या ठिकाणी कोणाचा पाय लागणार नाही किंवा कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही ते टाकू शकतात. आणि स्वतःचं घर असेल तर घरावरनं तुम्ही हा उतारा करू शकतात, भाड्याच्या घरात करू शकत नाही. तर हा एक पहिला उपाय तुम्हाला समजलाच असेल. आणि दुसरा उपाय मी सांगते, आपल्याला 3-4 लवंग घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला कापूर टाकून त्या लवंग आपल्या पूर्ण घर म्हणजे कापूर टाकायचा, पंती घ्या, दिवा घ्या किंवा वाटी घ्या, त्या वाटीमध्ये 3-4 लवंग टाकायचे आहेत. भीमसेन कापूर असेल किंवा साधा कापूरही टाकू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे कापूर जाळून आणि प्रत्येक जो धूर होईल तो प्रत्येक घरामध्ये फिरवायचा. आणि तसं केल्यानेही आपल्या घरात नजरदोष, त्रास, कटकटी, भांडणं ह्या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला खूप प्रभावी उपाय आहे. हा नक्कीच तुम्ही अमावस्येच्या दिवशी करून बघा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि हे उपाय जेही उपाय सांगितले ते नक्कीच प्रभावी उपाय आहेत आणि तुम्ही आवर्जून करा ही तुम्हाला विनंती करते. आणि त्यानंतर तुम्हाला जे लवंग सगळ्या रूममध्ये फिरवल्यानंतर तुम्हाला देवासमोर आणून ते ज्या ठिकाणी तुम्ही पेटवलं असेल पंती, दिवा किंवा वाटीमध्ये ती वाटी, दिवा किंवा पंती आपल्या देवांसमोर आणून ठेवायची, ती तसंच राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी ती कचऱ्यात वगैरे टाकून द्यायची. समजत असेल तुम्हाला दोघे उपाय समजले असतील. आवर्जून तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे उपाय करून बघा, खूप छान अनुभव येतो आणि खूप छान आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात आणि नेहमी संकटातून दुःखातून आपण बाहेर पडत असतो. तर आजची माहिती इथंच संपवते. आजची माहिती कशी वाटली किंवा आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.